Audio Jungle.
Madam, आज जो कार्यक्रम आपण इथं घेतलेला आहात, तर त्या कार्यक्रमाविषयी आपण काय सांगताल? आज अ, मराठी भाषेविषयी आपण कार्यक्रम घेतला.
मराठीचे शिलेदार बहुउद्देशीय संस्था नागपूर यांच्या वतीनं हा कार्यक्रम या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. आणि मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर या संस्थेचा हा पहिला कार्यक्रम आहे आणि अत्यंत विक्रमी असा कार्यक्रम हा या ठिकाणी झालेला आहे. आजच्या या कार्यक्रमामध्ये जवळजवळ बावीस पुस्तकांचं म्हणजे काव्यसंग्रहांचं प्रकाशन झालेलं आहे आणि साठ कवी आज या ठिकाणी राज्यस्तरीय कविता स्पर्धेमध्ये कविता सादर करणार आहे. आणि याशिवाय या ठिकाणी आज एक विशेष अंक देखील आम्ही प्रकाशित केलेला आहे. म्हणजे असा हा त्रिवेणी संगम असलेला कार्यक्रम आज या ठिकाणी संपन्न होत आहे आणि याचा मनोमन खूप आनंद आहे. म्हणजे मराठी भाषा आपण जिवंत राहावी असं म्हणतोय, परंतु ती मृत झालेलीच नाहीये, याची ही पोच पावती आहे असं आम्हाला या ठिकाणी निश्चितच म्हणावंसं वाटतं. आणि हाच म्हणजे मराठी भाषेचं सक्षमीकरण हे अधिक समृद्धपणे व्हावं हीच यामागची आमची भूमिका आहे.
आपला पुढचा कार्यक्रम कुठे होणार आहे?
आता निश्चितच माननीय आमदारांनी जाहीर केलंय की पुढच्या वर्षीचा कार्यक्रम हा लातूर या ठिकाणी होईल. तर आमच्या संस्थेचे जे संस्थापक आहेत माननीय आदरणीय राहुल पाटील सर, तर यांच्या मार्गदर्शनानुसार पुढचं नियोजन हे केलं जाईल.
ठीक आहे, आपलं नाव सांगा मॅडम.
मी डॉक्टर पद्मा मोहनराव जाधव वाखुरे, प्रभारी प्राचार्य आहे, शासकीय अध्यापक महाविद्यालय परभणी या ठिकाणी.
एवढंच जेवण करू.